अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री सिद्धनाथ देवस्थान खरसुंडी शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी देवाची पालखी सोहळा व सासनकाठी तसेच शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी रथोत्सव होणार आहे. सासनकाठी सोहळ्यानिमित्त खरसुंडी ग्रामपंचायतीच्या वतीनं यात्रेला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना लाईट व पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन यांच्या वतीनं वाहतुकीचं नियोजन करण्यात आलं आहे. यात्रेच्या आदल्या दिवशीपासून वाहन गावामध्ये सोडली जाणार नाहीत अशी सक्त ताकीद प्रशासनाकडून करण्यात आली आहे. यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे सासनकाठी सोहळा 25 एप्रिल 2025 रोजी हा सोहळा होणार आहे आणि शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी रथोत्सव होणार आहे. तर यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांनी तसेच व्यापारी वर्गाने याचा लाभ घ्यावा असं श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट यात्रा कमिटी ग्रामपंचायत खरसुंडी यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.